तुम्ही पाहत आहात virar आगाशीचा सुक्या म्हावराचा आठवडा बाजार. virar आणि आजूबाजूच्या परिसरातील कोळी बांधवांसाठी हा बाजार म्हणजे त्यांच्या श्रमाचे अंतिम केंद्र आहे. या रस्त्यावरून चालत गेलात की अंगावर येणारा समुद्राचा खारा वारा आणि कोळींच्या बोलीत गजबजलेला आवाज तुम्हाला या कष्टकरी समाजाची दुनिया अनुभवण्यास भाग पाडतो. हा बाजार प्रामुख्याने सोमवारी भरतो. इथे तुम्हाला विविध प्रकारच्या सुक्या म्हावराचे ढीग लागलेले दिसतात. टोपलीनी भरलेले बोंबिलनी मांदेली, सोडेनी पापलेट, कर्दीनी वाकटी आणि विविध प्रकारची सुकी मच्छी आपणास इथे पाहायला मिळते. हा म्हावरा खास असतो, कारण हा मीठ न लावता फक्त उन्हात आणि वाऱ्यात सुकवलेला असतो. त्यामुळे याला येते एक अस्सल आणि टिकाऊ चव. या सर्व मालाची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी मोठी मेहनत घेतली जाते. उत्कृष्ट गुणवत्ता आणि योग्य वाळवण यावर इथल्या कोळी बांधवांचा कटाक्ष असतो. वसई virar पट्ट्यातल्या हजारो कुटुंबांची मागणी पूर्ण करणारा हा माल इथल्या परिश्रमाची साक्ष देतो. बाजाराची ही गजबज एका रात्रीत उभी राहत नाही. या मालाची तयारी खरं तर आठवड्याच्या सुरुवातीलाच होते. इथला दिवस पहाटे 5 वाजता सुरू होतो. ताजी मासळी किनाऱ्यावर येताच कोळीण बाया आणि मासे विक्रेते मिळून ती स्वच्छ करतात, छाटतात आणि मोठ्या मांडवावरती उन्हात सुकवण्यासाठी पसरवतात. त्या एका दिवसाच्या मुख्य विक्रीसाठी मागील 6 दिवस ही लोक आपले आयुष्य या कामात समर्पित करीत असतात. म्हणूनच सोमवारी इथे विक्रेत्यांची आणि खरेदीदारांची मोठी गर्दी असते.